नमस्कार येथील मित्रांनो, मी युवा रेशीम उद्योजक चव्हाण विठ्ठल अ, स्वागत करतो तुमचं आपली शेती रेशीमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आत्ता जो आपला व्हिडिओ आहे तो आपण या ठिकाणी पाठीमागं पाहू शकतो की आपण आज कशाबद्दल हा व्हिडिओ अ, काढत आहोत. अ, व्हिडिओ काढण्याचं कारण म्हणजे अ, जे आपण पाहिलं की पाठीमागचं जे अ, रेशीम शेड आहे ते अज्ञात व्यक्तीकडून किंवा अ, आगीचं कारण आणखीन अस्पष्ट आहे की आग कशामुळे लागली अ, किंवा हे जे शेड आहे पूर्णपणे अ, जळून गेलं आहे. या आगीचं कारण आतापर्यंत आपल्याला कळलेलं नाही. पण जे या ठिकाणी आपण जे शेड पाहू शकता हे पूर्णपणे जळून गेलं आहे. तर या शेडमध्ये आपण तीनशे अंडीपुंजे एवढी शेतकऱ्यांनी घेतली होती. विशेष म्हणजे त्याचा पूर्ण माल देखील तयार झालेला होता. म्हणजेच तीनशे अंडीपुंजाचा जो रेशीम कोश आहे तो पूर्णपणे तयार झालेला होता. अ, त्याच नंतर या ठिकाणी शेडमध्ये आग लागली आणि शेडमधील जो माल आहे, अ, जे शेडला आपण जो खर्च केला आहे तो पूर्णपणे या ठिकाणी ताडपत्री असेल किंवा नेट असेल आणि विशेष म्हणजे आपण जो टेम्परेचर मेंटेनसाठी जे स्प्रिंकलर लावतो ते देखील या ठिकाणी जळून गेलं आहे. तर आणखीन ही आग आपल्याला पाठीमागं अ, पाहायलाच मिळते की कशा पद्धतीने आग ही अ, चालू आहे. आणि शेडचं जे पूर्णपणे जे आपण पाहिलं की रेशीम शेड बांधणी करायची असेल तर आपल्याला एक चार ते साडेचार लाख रुपये जो अ, खर्च आहे अ, तो करावा लागतो. तर या ठिकाणी तो ज्या शेतकऱ्याने जो खर्च केला होता तो पूर्णपणे खर्च आज त्याचा अ, लॉसमध्ये आहे. अ, विशेष म्हणजे हे जे शेड जे केलं आहे याला कोणतेही शासकीय अनुदान अ, भेटलेलं नाही. आतापर्यंत जो खर्च झाला आहे अ, तो पूर्ण शेतकऱ्याने आपल्या स्वखर्चातूनच केला होता आणि या ठिकाणी आग लागल्यामुळे हे पूर्णपणे जे शेड आहे हे पूर्णपणे जळून गेलं आहे. तर आता ते कशा पद्धतीने जळलेलं आहे, आग कशी लागलेली आहे ते आपण पाहूया किंवा आणखीन यामध्ये काय काय नुकसान झालेलं आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण बघता अ, जो नेट आणि ताडपत्रे आहे ती देखील जळून गेले आहे आणि यामधील ज्या रॅक मिळाल्या होत्या त्या देखील जळून अ, गेल्या आहेत. आणि यावरती आपण तीनशे अंडेपुंजेची शेतकऱ्यांनी चॉकी घेतली होती. अ, तो पूर्णपणे माल तयार होता, म्हणजे जो रेशीम कोश आहे तो पूर्णपणे तयार झालेला होता आणि अचानक आग लागल्यामुळे तो पूर्ण जे नुकसान आहे अ, यामध्ये अ, जे नुकसान झालेलं आहे ते तरी अंदाजे एक आपण पाहिलं तर शेडचा खर्च आणि ते धरता एक अंदाजे तीन ते साडेतीन लाख रुपये आज शेतकऱ्याचं या नुकसान अ, झालेलं आहे. यामध्ये पूर्ण अ, रॅकवरती देखील आपण बघू शकता की ती आपण जी वाघोर लावली होती ती देखील जळून गेली आहे आणि खाली देखील आणखीन धूर आपल्याला निघताना अ, पाहायला मिळतो. तर हे साधारण सकाळी एक अ, नऊच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. यामध्ये शेड पूर्णपणे जळून अ, खाक झालेला आहे आणि या शेडला जो अ, या शेडला आतापर्यंत कुठलंही अ, शासकीय अनुदान अ, मिळालेलं नाही. यामुळे या आगीमध्ये शेतकऱ्यांचं अ, भरपूर असं नुकसान झालेलं आपल्या या ठिकाणी अ, पाहायला अ, मिळते.
तर या ठिकाणी आपण आता आपण जी चंद्रिका अ, टाकतो रेशीम अळीवरती, त्या चंद्रिकाचं देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. म्हणजे पूर्णपणे चंद्रिकाचं अ, जळून अ, खाक झालेली या ठिकाणी आपल्याला अ, पाहायला मिळते. तसेच अ, रस्सी असेल, ताडपत्री असेल, असं जे काही रेशीम शेडमध्ये होतं, म्हणजे आपण पाहिलं की बॅज घेण्यासाठी आपल्याला भरपूर अशा गोष्टी अ, रेशीम शेडमध्ये अ, ठेवाव्या लागतात. त्यानंतर अ, पाण्याचा जो ड्रम असतो तो आपण जो टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी अ, ठेवतो तो देखील जळून गेला आहे आणि पत्र्यावरती जे स्प्रिंकलर लावले होते ते देखील अ, जळून गेले आहे. कारण ही आग एवढी अ, तीव्र लागली होती की त्यामध्ये सर्व जळून गेलं आपल्याला या ठिकाणी अ, पाहायला मिळते.